नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज मी आपल्याशी बोलायला आलो ते ज्येष्ठ नेते पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांनी मागच्या आठवड्यामध्ये पुण्यात आणि नाशिकला एक विधान केलं. ते असं म्हणाले की महाराष्ट्राची सामाजिक वीण उसवतीये, सामाजिक ऐक्य आपलं कुठल्याही परिस्थितीत टिकलं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही राजकीय किंमत मोजायला तयार आहोत. सामाजिक ऐक्यासाठी आपण झटलं पाहिजे अशा पद्धतीचं त्यांनी विधान केल्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी तिरकस त्याचा अर्थ काढून, आपल्या सोयीचा अर्थ काढून पवार साहेबांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला नम्रपणे आपल्याला सांगायचंय की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत ऐकावा. Satyagrahi हा यूट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी नोटिफिकेशन्स मिळतील. मित्रांनो, शरद पवार साहेब असं का म्हणाले? सामाजिक ऐक्य परंपरा आपली काय आहे या अनुषंगाने मला आपल्याशी काही बोलायचं आहे. सद्यस्थितीच्या अनुषंगाने बोलायचं आहे. सद्यस्थिती काय आहे महाराष्ट्राची? सद्यस्थिती अशी आहे की आपण महाराष्ट्रामधले सर्व लोक जातीपातीत, धर्माधर्मात विभागलेले गेलेलो आहोत. शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र, संतांचा महाराष्ट्र, चक्रधर स्वामींचा महाराष्ट्र, महात्मा बसवेश्वरांचा महाराष्ट्र आपण विसरलो आहोत. महात्मा जे होऊन गेले सगळे, हे संत आणि समाज सुधारक हे महात्मा होते, महान व्यक्ती होत्या. यांनी जो महाराष्ट्राला विचार दिला तो समतेचा विचार दिला, बंधुतेचा विचार दिला, मानवतेचा विचार दिला, न्यायाचा विचार दिला. संतांनी आणि समाज सुधारकांनी आपल्या समाजाला अंधश्रद्धा, कर्मकांड, पुरोहितशाही याच्यातनं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. जाती व्यवस्थे आणि ही जी काही वर्णव्यवस्था आहे याच्यातनं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. जाती धर्मनिरपेक्ष समाजाचं स्वप्न त्यांनी पाहिलं आणि आज आपण त्यांच्या नावाने जातीच्या संघटना निर्माण केल्या. आज एक जात शिल्लक नाही महाराष्ट्रात की त्या जातीची संघटना नाही. प्रत्येक जातीने आपापला इतिहासातला एक महापुरुष शोधून आणला, त्या महापुरुषाचा फोटो घेतला, मूर्ती घेतली, मात्र त्या महापुरुषाचे आचार विचार घेतलेले नाहीत, कोणत्याच जातीने घेतलेले नाहीत. जातीचे लीडर हे खरं तर संकुचित वृत्तीचे असतात. दुसऱ्या जातीला शिव्या घातल्याशिवाय स्वतःच्या जातीचं संघटन होत नाही. म्हणून द्वेषावर आधारलेल्या मग त्या धर्माच्या संघटना असोत की जातीच्या संघटना असोत, या निश्चितपणे संकुचित वृत्तीच्या असतात. ते ब्रॉड विचार करू शकत नाही, मानवतेचा विचार करू शकत नाहीत, समतेचा विचार करू शकत नाहीत. त्याच्यात त्यांचा स्वार्थी हेतू असतो. आणि म्हणून जातीच्या संघटना हा महाराष्ट्राला एक कलंक आहे, देशाच्या राष्ट्रबांधणीला सुद्धा एक तो कलंकच आहे. जाती वर्ण व्यवस्था मोडीत काढण्यासाठी संतांनी प्रयत्न केले. संत तुकोबा म्हणाले, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. संत ज्ञानोबांनी पसायदान दिलं. त्या पसायदानाचा अर्थ काय आहे? कधीतरी त्या पसायदानाचा अर्थ आपण समजून घेणार आहोत की नाही?
महानुभाव पंथाचे संस्थापक चक्रधर स्वामींनी सुद्धा अंधश्रद्धा, कर्मकांड, जाती व्यवस्थेच्या, पुरोहितशाहीच्या विरोधातला विचार आपल्याला दिलेला आहे. समतेचा, मानवतेचा विचार दिलेला आहे. तो विचार आपण विसरणार आहोत का? महात्मा बसवेश्वरांचा विचार विसरणार आहोत का? शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार विसरणार आहोत का? समता म्हणजे काय? आपण शेकडो वर्षे, मग ते दिवाळीच्या निमित्ताने असेल, नाताळच्या निमित्ताने असेल, ईदच्या निमित्ताने असेल, मोहरमच्या निमित्ताने असेल, गणेशोत्सवाच्या निमित्ताने असेल, नवरात्रीच्या निमित्ताने असेल, विविध सण वार उत्सवाच्या निमित्ताने आपण सगळे जाती धर्मातले लोक एकत्र नांदतो, एकत्र उत्सव साजरे करतो, एकमेकांच्या सणात जातीत आपण सामील होतो. ही एका बाजूला परंपरा, संतांची परंपरा, समाजसुधारकांची परंपरा असताना सध्या मात्र महाराष्ट्र जातीपातीत विभागलाय आणि तो टोकदार बनत चाललाय. एकही जात आज दुसऱ्या जातीला म्हणजे जवळ घ्यायला तयार नाही. सर्वजण एकमेकाकडे संशयाने पाहतात. एस टी स्टँडवर भेटला, चौकात भेटला, कार्यक्रमात भेटला, कुठेही भेटला तरी माणसं एकमेकाची जात शोधण्याचा प्रयत्न करतात, आडनाव विचारतात, कारण आडनावातनं जात कळण्याचा संभव असतो. आणि म्हणून मग शरद पवार साहेब या ठिकाणी असं म्हणतायत की सध्याचे काय मराठा ओबीसी वादाच्या निमित्ताने किंवा हिंदू मुस्लिम वादाच्या निमित्ताने जे काय समाजाची, महाराष्ट्राची सामाजिक विंज आहे आपली एकतेची, एकात्मतेची, ऐक्याची, ती उसवती आहे. कुठेतरी आपण सर्वजण एकमेकाकडे संशयाने पाहतोय. आपले प्रश्न अनंत आहेत. काही प्रश्न सगळ्या जातीचे आहेत. गरिबी काय एका जातीची नाहीये, गरिबी सगळ्या जातीत आहे. एकही जात गरीब नाही अशी कोणती जात आहे जगात? कोणता धर्म आहे की त्या धर्मामध्ये गरिबी नाही, जातीमध्ये गरिबी नाही? गरिबी आहे ना. गरिबी हा जर सर्वांचा प्रश्न असेल तर त्याला जातीचं लेबल लावायची गरज नाही. आर्थिक स्वरूपाचे प्रश्न, मग ते बेरोजगारीचे असतील, स्वस्तातलं शिक्षण मिळण्याचा प्रश्न असेल, आरोग्य सुविधा मिळण्याचा प्रश्न असेल, इतर भौतिक विकासाची कामं असतील, ही काही जातीपातीवर आधारित नसतात. हे प्रश्न सामूहिक स्वरूपाचे आहेत. तशा पद्धतीची धोरणं आखावी लागतील आणि तशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठी, तशा पद्धतीची धोरणं आखण्यासाठी सत्ताधारी पक्षाची काही जबाबदारी असते. मात्र इथे काय झाले, ओबीसींचे प्रश्न सोडवण्यासाठी ओबीसींची मंत्र्यांची एक समिती नेमलेली आहे, मराठ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मराठ्यांची एक समिती नेमलेली आहे. मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आहेत आणि ओबीसींचे प्रश्न समजून घेण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी नेमलेली आहे. पवार साहेबांनी हाच प्रश्न उपस्थित केला की ह्या दोन कमिट्या दोन जातीच्या अनुषंगाने, दोन प्रवर्गाच्या अनुषंगाने कशासाठी स्थापन केल्यात? मंत्र्यांनी जात पात विसरून, कारण त्यांनी शपथ घेतलेली असते मंत्रिमंडळ शपथ घेत असताना, मी कोणाबद्दलही ममत्व भाव ठेवणार नाही, याचा अर्थ काय? ह्या मंत्र्यांनी सांगितला पाहिजे लोकांना, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पाहिजे, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं पाहिजे की तुम्ही मंत्रिपदाची शपथ घेताना मी माझ्या जातीचं भलं करेन, माझ्या धर्माचं भलं करेन अशी शपथ घेतली होती काय? नव्हती ना. मग हे कशासाठी उपसमित्या जातीपातीच्या आधारावर नेमलेल्या आहेत? ओबीसीची समिती नेमण्यासाठी त्याच्यात इतर जातीचे लोक घ्यायला पाहिजे होते. एक दोन मेंबर एस सी एस टीचे पाहिजे होते, एखादा मुस्लिम पाहिजे होता, एखादा मराठा पाहिजे होता. त्याच पद्धतीने मराठा उपसमितीमध्ये सुद्धा एक दोन ओपी एक ओबीसी आहेत, महाजन, गिरीश महाजन, पण बाकीचे सगळे मराठाच आहेत. मग अजून तिथे एक दोन ओबीसीचे असते, एखादी एस सी एस टीचे असते, एखादी मुस्लिम असते. दोन्ही समित्यामध्ये जर का इतर जाती धर्माचे लोक घेतले असते तर निश्चितपणे निरपेक्ष आणि स्वच्छ पारदर्शक अहवाल मिळण्याची शक्यता निर्माण झाली असती. पण या मंत्र्यांनी आपण घेतलेल्या शपथ जी ममत्वभाव ठेवणार नाही, कोणाबद्दलही आकसबुद्धी ठेवणार नाही, ही जी काही शपथ घेतली ती शपथ विसरून आता ते काम करतायत. आणि महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी असा तेढ निर्माण झालेला आहे. विशेषतः मराठवाड्यात अतिशय टोकाचे तिथे मतभेद या दोन्ही प्रवर्गामध्ये सुरू झालेले आहेत. आरक्षणाचे प्रश्न सुटतील, काय व्हायचे ते होईल. खरं तर सर्वांचे प्रश्न हे आर्थिक स्वरूपाचे आहेत. मग असं असताना आर्थिक स्वरूपाचे प्रश्न सोडवण्यासाठी सगळेजण शेतकरी आहेत, शेतकऱ्यांच्या आणि शेतीचे प्रश्न सोडवण्यासाठी तिथे कंबर कसण्याऐवजी आपण जातीच्या अस्मितेपोटी जाती आधारावर जातीचे नेते जे लीडर झालेत की जे दुसऱ्या जातीला शिव्या घातले, जे स्वतःच्या जातीचं संघटन निर्माण करू शकत नाहीत. कारण जातीय संघटन निर्माण करायचं असेल स्वजातीचं तर दुसऱ्या जातीला शिव्या घातल्याशिवाय स्वजातीचं संघटन होत नाही. तेच धर्माचं आहे. हिंदूंचं संघटन करण्यासाठी मुस्लिमांना शिव्या घालायच्या, मुस्लिमांचं संघटन करण्यासाठी हिंदूंना शिव्या घालायच्या. या पद्धतीचं संकुचित विचाराने ग्रासलेली ही संघटना, मग ती कोणत्याही जातीची असो, कोणत्याही धर्माची असो, ती निश्चितपणे आपल्या भारताच्या राष्ट्रबांधणीला मोठा अडथळा आहे. महाराष्ट्राच्या विकासाला अडथळा होतोय, आपली ऐक्य परंपरेला तिलांजली जाते आहे, तेढ निर्माण होतोय. आणि म्हणून सामाजिक जातीय निर्माण होणारा जो तेढ आहे तो आपल्याला संपुष्टात आणण्यासाठी पवार साहेब सांगतायत, वडीलकीच्या नात्याने सांगतायत, आपली परंपरेचा आधार घेऊन सांगतायत की आपण सगळे एक आहोत. आपण जातीपातीत जरी धर्म परंपरेनुसार आपण जाती वर्ण व्यवस्थेत विभागले गेलो असलो तरी आपल्याला शिवशाहू फुले आंबेडकरांनी, आपल्या सगळ्या संतांनी, समाजसुधारकांनी जाती धर्मनिरपेक्षतेचा विचार दिलेला आहे. आपण चौकात आल्यानंतर आपली जात ही भारतीय नागरिकच आहोत आपण सगळे. आणि म्हणून आपण सामाजिक ऐक्य परंपरा ज्या आपल्या आहेत त्या टिकवल्या पाहिजेत, हे पवार साहेबांना सांगायचे, त्यातच आपलं भलं आहे. अन्यथा आपण जर जाती धर्मात विभागले गेलो, जातीपातीत भांडत बसलो तर मात्र इथं आपला जो काय औद्योगिक विकास व्हायचा आहे, शैक्षणिक विकास व्हायचा आहे, शेतीचा विकास व्हायचा आहे, स्त्री पुरुष समानतेच्या बाबतीतलं काम करायला लागेल, महिलांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी असेल, हे सगळे विषय आपले बाजूला पडतील आणि केवळ जातीच्या अस्मिता टोकदार बनतील. जातीच्या धर्माच्या अस्मिता टोकदार बनून आपल्याला काहीही मिळणार नाही, हेच पवार साहेबांना सांगायचंय. आणि त्यासाठी आपल्याला महाराष्ट्रात सामाजिक ऐक्य परिषदा सुद्धा ठिकठिकाणी घ्याव्या लागतील. प्रत्येक जिल्ह्यात सामाजिक ऐक्य परिषद घेऊन हे अर्धवटराव जे लोक आहेत, नवीन तरुणाई जी आहे, यांना सर्वांना आपल्याला नीटपणे परंपरा आपली सामाजिक ऐक्याची समजून सांगावी लागेल. भारतीय जनता पार्टीला आणि या महायुतीच्या सरकारला हे सामाजिक ऐक्य नको आहे का, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. देवेंद्र फडणवीसांनी पवार साहेबांच्या वक्तव्याचा तिरकस अर्थ काढण्याची अजिबात गरज नव्हती. देवेंद्र फडणवीसांनी हे सामाजिक ऐक्य टिकवण्याची जबाबदारी नैतिकदृष्ट्या मुख्यमंत्र्याची असते. ती सामाजिक वीण जी आजपर्यंत टिकलेली आहे ती उसवती आहे आणि त्याला सर्वस्वी भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं राजकारण जबाबदार आहे, स्वार्थी राजकारण जबाबदार आहे. जाती जाती तेढ निर्माण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, छुपे प्रयत्न करता. मंत्रिमंडळातलेच मंत्री, आमदार, खासदार त्या ठिकाणी वेगवेगळी वक्तव्य रोज करत असतात, समाजामध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्य करत असतात. याला जातीय संघटनांचे नेते आणि महायुती सरकारमधले मंत्री, आमदार जबाबदार आहेत. पवार साहेबांनी इथेच कान टोचलेले आहेत की आपल्याला सामाजिक ऐक्य टिकवायचं आहे, भले त्यासाठी आम्ही कोणतीही राजकीय किंमत मोजायला तयार आहोत. शरद पवारांच्या या भूमिकेचं आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. प्रश्न अनंत आहेत, प्रश्न सोडवता येतील, सोडवावे लागतील, त्यासाठी आपण Satyagrahi पद्धतीने रस्त्यावर पण येऊ, पण जाती जातीत धर्माधर्मात तेढ निर्माण करणं हे आपल्या सर्वांच्या प्रगतीचं लक्षण नाही, महाराष्ट्राच्या प्रगतीचं लक्षण नाही, देशाच्या राष्ट्रबांधणीमध्ये तो अडथळा ठरतोय. हेच मला या विश्लेषणाच्या माध्यमातून आपल्याला सांगायचंय. जर ही भूमिका आपल्याला पटली असेल तर निश्चितपणे आपण हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवावा. आपलं जे काही मत असेल ते आपण व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा. धन्यवाद.